मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांच्या कॅलेंडरचे ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते प्रकाशन. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर व सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांनी दोन हजार पंचवीस नववर्षाचे कॅलेंडर साकार केले असून या कॅलेंडरचे प्रकाशन श्रमिक नगर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते तुळजाभवानी मंदिरात करण्यात आले. या कॅलेंडरच्या माध्यमातून त्यांनी महापालिकेच्या प्रचाराचा शुभारंभ केल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. श्रमिक नगर भागामध्ये श्री.कल्पेश कांडेकर व सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांचे मोठे सामाजिक कार्य आहे. सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात सक्रिय प्रवेश केला आहे. श्रमिक नगर परिसरातील नागरिकांना आधार कार्ड, ई श्रमिक कार्ड, त्याचबरोबर शासनाच्या विविध योजना मिळवून देण्यासाठी कल्पेश कांडेकर यांचा पुढाकार असतो. तसेच कल्पेश कांडेकर यांनी विधानसभा, लोकसभा निवडणुकीतही तन मन धनाने काम केले होते. युवा नेतृत्व म्हणून श्रमिक नगर वासियांना कल्पेश कांडेकर यांच्या माध्यमातून नेतृत्व मिळू शकते, अशी नागरिकांची भावना आहे. या कॅलेंडरच्या प्रकाशन समारंभाप्रसंगी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, पश्चिम विधानसभा अध्यक्ष दीपक मौले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट श्रद्धा जोशी, तसेच शिवसेना पश्चिम विधानसभा अध्यक्षा प्रतिभा फुसे, संदीप भालेराव, संजय नाना गायकवाड उपस्थित होते. प्रभागातील नागरिकांसाठी त्यांनी वीस हजार कॅलेंडरची छपाई केली असून या कॅलेंडरचे आजपासून वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती कल्पेश कांडेकर यांनी दिली.
आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज, ज्या कण्यावर आज भारत महारा पूर्ण भारत ताट मानेने उभा आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्री आई फुले यांना सगळ्यांना त्रिवार मानाचा मुजरा करून आज आपल्या दिनदर्शिकेचं अ, उद्घाटन आपण करण्यात आलेलं आहे. आणि मी सर्व स्थानिक जे आहेत, आमचे मित्रपरिवार आहेत, सगळे जे काही विष मित्रपरिवार आहेत, त्यांना सगळ्यांना ब- फक्त रात्री साडेदहा वाजता मेसेज टाकला का उद्या आपल्या कॅलेंडरचं ओपनिंग आहे, तरी आपण सगळ्यांनी यावं. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सगळे अ, माझे ब बंधू असतील, बंधू भगिनी असतील, माझे रिलेटिव्ज असतील, हे माझ्यासाठी आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर्वात पहिले तर सगळ्यांना सस्नेह जय महाराष्ट्र. आई तुळजा भवानीच्या प्रांगणात आमची जी काही उत्साहात आज सुरुवात झालेली आहे आणि एक प्रकारचा आम्ही आमच्यातर्फे कल्पेश भाऊ आणि अ, पूर्ण शिवसेना शाखा, युवा सेना, महिला आघाडीतर्फे आम्ही एक प्रकारे आमच्या प्रभागामध्ये महिला आघाडीतर्फे मी त्याला आश्वासन देते की आम्ही एक प्रकारचं बिगुल आता वाजवलेलं आहे आणि आमचे एकनाथ साहेब शिंदे यांच्या आशीर्वादाने आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे आम्हाला प्रथा मांडून दिली त्याप्रमाणे मी कल्पेश भाऊला आता शुभेच्छा देते की आपण आपल्या सगळ्या शाखा, महिला आघाडी, युवा सेना जोरात घेऊन प्रभागामधले जे काही आमच्या समस्या आहे, स्वच्छता, आमच्या मुलींना संरक्षण, त्याचप्रमाणे महिंद्रा गेटचे जे काही मोठे मोठे टँकरमुळे होणारे ॲक्सिडेंट आणि अजून काही तू ज्या पद्धतीने आंदोलन केलेले, कोरोनामध्ये तू ज्या पद्धतीने अन्नदान कल्पेशनी केले ते कौतुकास्पद आहे. आई तुळजाभवानीच्या प्रांगणात आम्ही एवढंच सांगतो की जेवढे पण आमच्या काही सामान्य माणसांच्या समस्या असतील तो माझा भाऊ म्हणून मी त्याच्याकडून सगळे कामं करून घ्यायला एक शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून, पदाधिकारी म्हणून मी तुळजाभवानीच्या प्रांगणात सगळ्यांना शब्द देते आणि त्याला ऑल the best, शुभेच्छा आणि यापुढे त्याची उत्तरोत्तर प्रगती हो या माझ्या खूप खूप शुभेच्छा.
बंधू कल्पेश भाऊ कांडेकर यांचं काम एकदम उत्कृष्ट आहे. त्यांनी भूमिगत तारांचा पण प्रश्न निर्माण केला आहे, त्यांनी आंदोलन केलं आहे, कोरोना काळात पण खूप चांगलं काम केलं आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व शिवसैनिक, अशोकनगर असो, श्रमिकनगर असो, महिला आघाडी असो, मी स्वतः उपविभाग प्रमुख आहे. आम्ही स्वतः सगळं कार्यकर्ते, युवा जे कार्यकर्ते, महिला आघाडी सगळे कल्पेश भाऊच्या पाठीमागे. त्यांना आम्ही कायम सहकार्य करतो. त्यांनी असंच कामगिरी उत्कृष्ट करत राहो हेच आमची शुभेच्छा आहे. जय हिंद.
कल्पेश भाऊ कांडेकर हे गेली सात ते आठ वर्षापासून कंटिन्यू आपल्या प्रभागामध्ये आणि सातपूरमध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करतात. कुठं प्रॉब्लेम असतील कोणाचे, खूप चांगल्या प्रकारे सोडवतात ते. आज त्यांचा प्रभागामध्ये आपण सर्व इतर एकत्र आलेलो आहे. त्यांनी ही नवीन दिनदर्शिका ओपन केली आहे आपल्यासाठी आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांचं हे काम आहे आणि ह्या कामाची पावती ह्या पूर्ण कॅलेंडरमध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटेल. याच्या ज्या बऱ्याचशा त्यांनी आता काही टाकल्या नाही, जागा कमी पडल्यामुळं. माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे मी माझ्या कल्पेश भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो.
जय शिवाजी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीसोबत घेऊन जसं स्वराज्य स्थापन केलं, तेच संस्कार आपल्या कल्पेश भाऊ कांडेकरांनी सोबत घेऊन कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही पंथाचे असो, कुठल्याही नगरातले असो, प्रत्येक सुखदुःखाला जाऊन ते हजर झाले. त्यांनी नगरातल्या ज्या तारी भूमिगतसाठी जे आंदोलनं केले, महिंद्रा गेटवर जे काही कंटेनर उभे राहतात त्यासाठी त्यांनी जे उठाव केला, परत अशोकनगरला जी ट्रॉफिक जाम होती त्याबद्दल त्यांनी हा पण उठाव उठवला आहे. या सर्व गोष्टी त्यांनी आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी जी तेरट्या केलेली आहे आणि आता परत याच्या पुढील कल्पेश भाऊचं कार्य असं आहे की जेणेकरून कुणाचं दुःख असो, काही असो, फोन केला, समजलं नाही, फोन आला तरी जाऊन ते उभे राहतात आणि त्यांच्या कार्यास ते तडीपारीनं पूर्ण पाठिंबा देत राहतात. अशा या कल्पेश भाऊ कांडेकरांना मी कदम परिवाराकडनं भावी वाटचालीस शुभेच्छा देत आहे.
इथे उभे आहोत ते आज कल्पेश भाऊ यांच्यासाठी. त्यांनी आजपर्यंत ते भूमिगत तारांगण यांच्याही समस्या त्यांनी आज सोडवलेल्या आहेत. याच्या पुढेही कल्पेश भाऊंनी आमच्या पाठीमागे पाठिंबा एकदम भक्कमपणे उभं राहावे हीच आमची तुळजाभवानी मंदिरात प्रार्थना.
कल्पेश भाऊच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. कल्पेश भाऊची नेहमी प्रगती हो हीच आमची हीच आमची इच्छा आहे आणि त्यांना आम्ही सर्व महिला आघाडीच्या तर्फे शुभेच्छा देतो.
यावेळी शिवनाथ साळवे, प्रकाश अहिरे, निलेश सोनवणे, राम दराखा, आदित्य बोराडे, राजेंद्र पवार, दीपक ठाकरे, परेश नागपुरे, सागर पवार, सुनील कापडणीस, संदीप भागवत, पंकज पाटील, सारिका कदम, साधना बाविस्कर, वंदना निकम, शिला कोळी, सुजाता मोरे, सुरेखा कांडेकर, कल्पना सोनवणे, संगीता पिंपळे, सरस्वती सिंग, कमल नेरकर, उषा सोनवणे, वंदना निकम, सारिका कदम, गीता पाटील, कविता पवार, संगीता मोहन, जयश्री उधार, कलावती सातारकर, सुषमा कोकाटे, संगीता भदाने, सारिका पाटील, मनीषा निकुंबे तसेच परिसरातील महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.